पिंपरी चिंचवडमध्ये जगताप पॅटर्नच. आमदार शंकर जगताप यांना पक्षाने दिली आगामी पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीची जबाबदारी. 3 टर्म आमदार राहिलेले महेश लांडगे यांना मात्र उत्तर पुण्याची मावळची जबाबदारी. मागील वेळी 2017ला पिंपरी चिंचवड महापालिकेत शहरातील चिंचवडचे आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या नेतृत्वात प्रथमच भाजपची एक हाती सत्ता आली होती. त्यांच्या अकाली निधनानंतर चिंचवडच नाही तर उद्योगनगरीतही भाजपचा बालेकिल्ला त्यांच्या आमदार पत्नी अश्विनी जगताप यांनी टिकवून ठेवला. तर आगामी पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीसाठी राज्याचे मुख्यमंत्री DevendraFadnavis व भाजपने पुन्हा जगताप कुटुंबावरच विश्वास दाखवला. चिंचवडचे आमदार आणि लक्ष्मण जगताप यांचे धाकटे बंधू शंकर जगताप यांना मोठी जबाबदारी दिली. नवखे आमदार असूनही त्यांना आगामी पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीचे प्रमुख केले आहे. दुसरीकडे 3 टर्म आमदार असलेले भोसरीचे महेश लांडगे यांना मात्र पुणे उत्तरची मावळची जबाबदारी भाजपने दिली आहे. त्यातून त्यांना साईडलाईन केल्याची चर्चा झाली. पिंपरी महापालिकेची जबाबदारी तथा या निवडणुकीचे प्रमुख त्यांना केले जाईल अशी त्यांच्या समर्थकांची अटकळ होती, मात्र ती फोल ठरली. शंकर जगतापांना ती देण्यात आली. त्यातून त्यांचे वर्चस्व वाढल्याचे दिसले. दरम्यान त्यांनी आपल्यावर टाकलेला हा मोठा विश्वास असून तो सार्थ करून दाखवेन अशी प्रतिक्रिया या नियुक्तीवर आपला आवाजला दिली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात राज्यातील नगर परिषद, नगरपंचायतींची निवडणूक राज्य निवडणूक आयोगाने मंगळवारी जाहीर केली. त्यानंतर इलेक्शन मोडवर असलेल्या भाजपने या निवडणुकीसाठी लगेच बुधवारी आपल्या 75 जिल्ह्यासाठी निवडणूक प्रमुख आणि प्रभारी प्रदेशाध्यक्ष RavindraChavan यांनी नियुक्त केले. त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करताना ते स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील कमळच फुलवतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. त्यासाठी त्यांना शुभेच्छाही दिल्या. पुण्यात ही जबाबदारी गणेश बिडकर तर बारामतीसाठी ती दौंडचे आमदार राहुल कुल यांना देण्यात आली. केंद्रीय नागरी विमान वाहतूक व सहकार राज्यमंत्री पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांना पुणे, पिंपरी चिंचवड, उत्तर पुणे, दक्षिण पुणे, बारामती या 4 ठिकाणचे प्रभारी केले. त्यांना तेथील निवडणूक प्रमुख रिपोर्ट करणार आहेत. दरम्यान महापालिकेतील सत्ताकाळातील 5 वर्षे आणि नंतर प्रशासकीय राजवटीतील 3.5 वर्षाच्या काळात भाजपवर प्रचंड आरोप झाले. त्याला तोंड देत आपले मोठे बंधू लक्ष्मण जगतापांनी जे करून दाखवले ते शंकर जगताप करणार का? पिंपरी महापालिकेत पुन्हा पक्षाची सत्ता आणणार का? याकडे आता लक्ष लागलंय.